नमस्कार, बघूयात सोयाबीन मार्केटचे खरे ताजे आणि आज आलेले बाजारभाव बाजार समितींमधले. आपल्या चॅनलला शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव दररोज संध्याकाळी पाच सहा वाजेनंतर टाकत असतो. व्हिडिओ बघत जा, व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. बुलढाण्यामध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये, सरासरी चार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जास्तीत जास्त साडेतीन साडेचार हजारच्या दरम्यान बाजारभाव आहे. औसामध्ये जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयाच्या पुढे बाजारभाव आज गेलेले आहे. कमीत कमी चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नऊशे क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आलेली आहे. यानंतर बघितलं तर जर सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये, कमीत कमी सुद्धा इतकेच बाजारभाव आहे. आवकसुद्धा शंभर क्विंटलपर्यंत आहे. मार्केटचे खरे ताजे बाजारभाव आपण शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहोत. सर्वांना धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय हिंद.